नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा SHUBHAM INGOLE बोलून राहिलेलो मालेगाव शिवार, जिल्हा वाशिम, महाराष्ट्र येथून. तर माझ्या मागे आपण बघू शकता, हा हळदीचा 2 एकरचा प्लॉट आहे. हा अशोक भाऊ कुटे यांचा प्लॉट आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
तर आता या हळदीला साधारण किती दिवस झाले असतील आपल्या?
याले 3 महिन्याच्या वर झाले तो.
3 महिने समजा झालेले आहेत.
3. हा.
तर आता तुम्ही लेटेस्टमध्ये कोणता डोस सोडलेला आहे याला?
हे 10 26 26.
10 26 26.
10 26 26 काळा कीट.
काळा किट सोडलेली समजा, हे दोनच सोडले समजा.
हां, काळा कीट. हां हां.
आणि तुमच्या हळदीत
आणि कीड न लागावं म्हणून समजा ते हे सोडलं होतं ते.
हां हां, किडी म्हणजे हुमणी अळी वगैरे न लागावं म्हणून तुम्ही त्याला औषध सोडलेले समजा.
होऊन आली. औषध सोडलं.
तर आता दादा तुम्ही याच्यावर थोडाफार प्रमाणात मी बघून राहिलेलो आपल्या प्लॉटमध्ये जो बुरशीजन्य करपा आहे त्याचा थोडासा प्रमाणात याच्यावर थोडाफार प्रमाणात वाटून राहिलेलं आहे.
हम्म, हम्म,
आपण बघितलेलं आहे मागच्या पानावरती सुद्धा. तर आपण याच्यासाठी आपल्या कॅनबायोसिस कंपनीचं एक ट्रायकोडर्मा येतो, ट्रायकोडर्मा आणि त्याच्याबरोबर सुडोमोनास येतो.
हम्म. हो हो.
ट्रायकोडर्मा येतो कॉम्बॅट नावाने आणि सुडोमोनास येते सुडो नावाने.
हम्म.
तर आपण याचा निश्चितच वापर करा, जेणेकरून आपल्याला जो आपल्या पानावर येणारा जो उशिरा येणारा करपा आहे तो आता नाही जाणवत आपल्याला. जेव्हा आपल्या हिवाळा लागतो तेव्हा येणारा जो करपा आहे त्याच्यापासून आपल्याला निश्चितच याच्यापासून आपल्याला म्हणजे या करप्यापासून आपल्याला सुटकारा भेटेल.
हो हो.
आणि दादा फुटव्यासाठी हिला काय टाकलेलं आपण आता?
फुटव्यासाठी समजा काळा कीट आणि हे समजा याच्या
म्हणजे तुम्ही स्पेशल औषध बॅक्टेरिया वगैरे काहीच नाही टाकलेले.
काहीच नाही टाकलं, काहीच.
तर मी तुम्हाला निश्चितच हमी देतो, तुम्ही जर आपल्या कंपनीचं फॉस्फरट नावाने बॅक्टेरिया येतात, म्हणजे त्याच्यात फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया येतात, त्या ह्याला टाकायच्या आणि त्याच्याबरोबर कोणत्याही नामांकित कंपनीचं 12-61-0 हे नत्र व स्फुरद विरघळणारं नत्र स्फुरदयुक्त खत आहे.
हम्म, हम्म,
तर हे ज्या स्फुरद विरघळणाऱ्या जीवाणू येतात ह्या ते स्फुरद जे आहे ते पुरेपूर आपल्या हळदीपर्यंत पोहोचवून त्याला जास्तीत जास्त फुटव्याची संख्या वाढवतात.
हम्म.
तर आपण सुद्धा शेतकरी बांधवांनो यांना जे सांगितलेलं आहे फुटव्यासाठीचं नियोजन ते करा आणि करप्यासाठीचं जे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनसचं नियोजन आहे ते करू शकता. तर एकरी आपल्याला ट्रायकोडर्मा सोडायचा आहे 1 ते 2 किलो आणि सुडोमोनससुद्धा 1 ते 2 किलो. आणि जे फॉस्फरेट बॅक्टेरिया सांगितलेले आहेत ते एकरी सोडायचे आहेत आपल्याला फक्त 500 ml. म्हणजे यांचं 2 एकर क्षेत्र आहे म्हणून यांना 1 लिटर देऊन राहिलेलो आहे. त्याच्याबरोबर तुम्ही फक्त एकरी दादा 2-2.5 किलो खत घ्यायचं, म्हणजे या 2 एकराला 5 किलो खत घ्यायचं. हां, आणि अशा प्रकारे तुम्हीसुद्धा शेतकरी बांधवांना आपल्या हळदीचे फुटवे वाढवू शकता. तर व्हिडिओला बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.